ग्रामपंचायतला अडचण आहे तिनं करायला लग्नाच्या नोंदी केल्या पाहिजे तुमचं गाव आता सुधारलं विकसित आहे सगळ्यांना नोंदी केल्या पाहिजे इथं बसलेल्या अर्ध्या अनाधिकृत नोंदीच नाही मला <coughs> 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 पुरे टेम पुरला तुम्ही सांगन काय भानगडे एक व्यायामशाळा आहे आमची इथं महिलासाठी वेगळी पुरुषासाठी वेगळी दोन्ही व्यायामशाळा वर्षभर फ्री पाच हजार अजून संपले नाही हा काय पाहिजे लोकाला अजून म्हातारं कोतारं जर मध्ये आलं ते किरकिर करतं मा कागद लवकर द्या ग्रामसेवक आला नाही का त्याला समजत नाही का सरपंच कुठं मेला म्हातारा माणूस चिडचिड करत मी दोन तीन बारा ऐकलं म्हणले म्हाताला काय करावं मग आता आम्ही तीन मसनी आणल्या ग्रामपंचायत मध्ये ठुल्या बाबा आले का त्याला त्या खुर्चीवर बसायचं बाबा बसा आणि त्याचे पाय दोन्ही त्या मसनीत घालून द्यायचे बटन दाबून द्यायचं त्या मसनी म्हाताराच्या पाय दाबीच्या अशा बाबा उठतच नाही ना चटी ग्राम पुढं पळून चाललं आपला जे <laughs> ग्रामपंचायत पाय दाबून देते म्हातारीची याच्यापेक्षा काय पाहिजे आणि एवढं करून आम्ही काय त्याच्यावर उपकार नाही करीत करतो कशातून त्याने दिलेल्या पैशातून त्याच्यामुळे कोणावर उपकार करायचा काही संबंध नाही त्याचा ह्या हाताने द्या ह्या हातानं घ्या आणि चांगलं राहायचा आता तुम्ही हे सप्ताह केला पाच सहा लाख रुपये तुम्हाला गणे लागले असं का नाही कमीत कमी म्हणजे माझ्या अंदाजाने दहा लाख दहा लाखाच्या जा पुढे जाईन पण पाच सहा लाख मग याचा अर्थ काय होतो लोक पैसा देते समाज पैसा देतो घेणाऱ्यानं डोकं वापरलं पाहिजे सप्ताहाला कसे देते पंचायतला कुन देत नाही वीस रुपयाचे वांगे घ्यायला ही बाई दहा ठिकाणी टांगड्या तोडी दी पहिल्या दुकानात वांगे घेत नाही मग वीस रुपयात एवढी बारकाई करणारी बाई चार हजार ग्रामपंचायतीला बुगच उगत देईन का त्या तिला पाहि नाही तिला परवडतं का नाही परवडत या सगळ्या गोष्टी करा सगळ्यात महत्वाचं म्हणजे झाडं झाडं भरपूर लावा शेताला लावा रस्त्याला लावा वीस चोवीस तास आहे माझे इथे पाणी चांगलं आहे शाळा चांगलं आहे अंगणवाड्या चांगलं आहे बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे पंचवीस तीस ठिकाणी हात धुवायला बेशी नाही माझ्या गावात रस्त्याला रस्त्याला जनरली आपण काय म्हणतो इथं लगवी करू नका इथं थोकू नका इथं कचरा टाकू नका मग कुठे टाका मग इथं लघवी करू नका लिहिलं ना लोक तिथेच लघवी करते मग आम्ही तसं नाही केलं दर ठिकाणी बेसिन लावलं प्रत्येक बेसिनवर लिहिलं इथं थुका आणि त्याला पाणी चोवीस घंटे स्मशानभूमी चांगली आहे स्मशानभूमीत जाळायला लागणारे लाकडं पण ग्रामपंचायत देते म्हणजे जलमल्यापासून सुरू होतं तर मरुस्तर आहे लाकडं का देतो आम्ही मी सांगन तुम्हाला पुढं मी म्हटलं सरपंच जरा हरमी पाहिजे बदमाश पाहिजे या लोकाला वळवलं पाहिजे काय करायचं हे सहज ऐकत नाही हे लोक असं तुम्ही सांगितलं लोक लोकांना ऐकलं उद्यापासून हुशार झाले चांगले झाले असं होत नाही याला गुतावं लागत उंदराच्या मागं लागून उंदरं हाती लागत पिंजऱ्यात कुटका लटकायचा तेव्हाच उंदरं सापडले तर सापडले उंदराच्या मागं पडून उंदरं हाती लागत नाही हे चार चार हजार रानडुकर सांभाळायचे हे खायची गोष्ट आहे की हे कोणाचं काम नाही आहे तुम्हाला एक उदाहरण सांगतो जगद्गुरू तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोघांमध्ये नीट आहे का छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज या दोघात तुलना करू नये का म्हणता ना बसा या दोघात तुलना करू नये पण करायचीच ठरली तर दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे असं जर विचारलं समाजाला तुकाराम महाराज श्रेष्ठ का छत्रपती शिवाजी महाराज श्रेष्ठ असं जर विचारलं तर कुणीही सांगन तुकाराम महाराज श्रेष्ठ बरोबर आहे का नाही कुणीही सांगा पण मला खरं सांगा औरंगजेबानं औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी तुकाराम महाराजाला अटक केली असती आणि आग्र्यात कोंडलं असतं तर तुकाराम महाराज सुटून आले असते का हां ती ती इथेल, इथेल, इथेल ते इठ्ठल करीत बसला ते सुटून आलं त्याला ओरिजिनल छत्रपती लागतो आयऱ्या गायऱ्याच काम नाही हे <laughs> तसंच हे सरपंच मी बदमाश लागतो माझे गाव तीस वर्षापूर्वी हगनदारी मुक्त करतानी पाटलाच्या बयाला दंडाला धरून उठल मी दंडाला धरून कुठं जेऊ म्हणता असेल मी कसं जगलो माझं मला माहिती आणि तेव्हा पैसे देत नव्हते हो सरकार हजार रुपयेसुद्धा संडासला हो नव्हते तेव्हा माझ्या गावच्या लोकानं महाराष्ट्र ग्रामीण बँक हे का आपली जालना जालना ग्रामीण बँक हिच्याकडून दर घरानं पाच पाच हजार रुपये कर्ज काढलं होतं कर्ज आणि तीन महिन्यात माझं गाव हंगणदारी मुक्त झालं होतं तेव्हा तीस वर्षापूर्वीची गोष्ट तीनच महिन्यात नव्वद दिवसात मी झोपत नव्हतो बसत नव्हतो माझी गाडी होती झेन रस्त्यानं नीटच आणायचो ब्रेक मारीतच नव्हतो पार्टी बाया असे साड्या धरून पडायच्या आला आला मेला उभा करीत ना तुम्हाला आज राग आला माझा तर तुम्ही बुटाना हाना मला काय पण जे आहे ते सत्य सांगतो मी तेव्हा झालं ते आज त्याच महिला किती सुखी आहे ते गाव किती सुखी माझ्या इथे तुम्हाला विश्वास बसणार नाही उद्धव ठाकरे साहेब शरद पवार साहेब शाहरुख खान पितो आमिर खान पितो सचिन तेंडुलकर पितो त्या क्वालिटीचं पाणी माझ्या गावातली रोजानं जाणारी बाई पिते आज फुकट आमचं हे बी बंद झालं आता या मशनी नाही आता म्हणजे हाय त्या पण आम्ही याच्या पुढचं पाणी देतो लोकाला आता रोजानं जाणारी बाई मुख्यमंत्री पितो त्या क्वालिटीचं पाणी पिते माझ्या इथे त्या दिवशी ते फळं चांग केलं थोडा त्रास झाला मी लोकांना एकच सांगायचो संडास बांधा नाही ते नका बांधू रस्त्यावर बसायचं नाही मग कुठं बसन तुमच्या इथं कोणी आता बाहेर जात नसे नाही हे कार कोणी कडी कडीचे कडी शंभर टक्के आहे ना चांगली गोष्ट आहे तुम्हाला आता निघलं म्हणून सांगतो महाराज यायला बी उशीर आहे नाही संडासचा दोन गोष्टी सांगतो महिला मंडळ नीट आहे का पहिलं काम आहे पहिलं काम आहे संडास का बांधायचा आहे कारण लोकाला मजाक वाटते एक नंबरचं काम आहे टायमाला गेलं पाहिजे म्हणजे ज्या वेळेस आम्हाला लगवीला संडासला जा वाटलं एका मिनटाच्या आत जायचं नाही गेलं तर रक्त खराब होतं ताबडतोब जायसाठी घरात व्यवस्था पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज आमचा बाप चारशे वर्षापूर्वी शौचालय वापरत होते माझी जाऊ रायगड किल्ल्यावर जाऊन बघा चारशे वर्षापूर्वी स्वचालय होते मी जेव्हा रायगड किल्ल्यावर गेलो महाराजांनी वापरलेलं ला, शौचालय पाहिलं मी अक्षरशः झोपून दर्शन घेतलं त्या संडाचं काय आम्ही अजून अजूनही वेडवणी करतो एक कारण सांगितलं का वापरायचा ताबडतोब जायचं उशीर झाला रात आहे पाऊस चालू आहे घरी कोण नाही गरोदर महिला आहे उशीर झाला तर आरोग्य बिघडेल म्हणून ताबडतोब जायचं दुसरं एक कारण आहे पुराओ हो, शाळेतल्या पोराओ हो, नववी दहावी अकरावी नीट आहे का माशी असते ना माशी माशी माहिती आहे का पोराव हो माहिती आहे का माशीला किती पाय असते माहिती आहे ना मग सांगा किती सहा किती सहा ती माशी <laughs> <laughs> रस्त्यावर कोणी संडास केली आणि त्या संडासवर जाऊन बसली धेन करा आणि साई पाय बुडिले तर एका पायाला सहा हजार जंतू चिटकते एका पायाला एका पायाला सहा पायाला किती झाले छत्तीस हजार आणि ती माशी उठली आणि आली आणि आपल्या भाकरीवर किंवा साबुदाण्याच्या खिचडीवर बसली तर आपण खातो का फेकून देतो ह खोट नाही बोलायचं खातो तुम्ही खाता हे खाते आम्ही खातो कारण आपल्याला कळलं नाही एक गोष्ट लक्षात घ्या पोराओ उद्या काय वार आहे मंगळवार आहे ना उद्या चालतं करायला काय हरकत नाही किती पोरं एक प्रयोग करून पाहता घरी गेल्यावर पोराओ हो। पोरं पोरं एक प्रयोग करून पाहतांक का घरी गेल्यावर कोण कोण पोरापैकी कोण कोण करण वर हात करा पोरं पोरी ह नाही ना थोड़े आहे बरं बरं चला थोडे का होईना काय करायचं उद्या घरी गेल्यावर पक्का ना तुमच्या तुमच्या स्वतःच्या संडासमध्ये